मित्रांनो, जय शिवराय. आणि पुन्हा एकदा हिंदकेसरी harnya, जालना किंग हरण्याची मुलाखत घेण्याचा योग आला. बिनजोडच्या मैदानाचा बादशाह म्हणून हरण्याची ओळख वेगळी निर्माण झालेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय नाव?
आमचं नाव शुभम रमेश मगर, जालना तालुका जिल्हा जालना.
बर. harnya कोणाचा आहे नेमका?
harnya आमचाच घरचा बैल आहे.
हम्म.
हे मटाल्याकडून बैल घेतले, त्यांच्या गाडीतून उतरवलं बारीक कोंड.
हम्म, हम्म. बर, तुम्ही काय करता हरण्यासोबत?
harnya सुट्टी मेकर आहे.
सुट्टी मेकर आहे.
हो.
बर, काय कसं नियोजन लागलं? प्रत्येक वेळेस म्हणजे एक नियोजनाचा बादशाह म्हणावं लागेल, आपलं बिनजोडचा बादशाह म्हणावं लागेल हरण्याला, कारण की अगोदरही बघितलं आपण harnya आणि देवाची गाडी किती वेळेस गाडी पळाली?
ही गाडी पहिलीच वेळेस चित्र्याची म्हणलं तर पहिलीच वेळेस गाडी पळाली.
नाही नाही नाही, देवा आणि हरण्याची गाडी किती वेळेस पळायला?
देवाची हरण्याची गाडी ही समजा 6-7 मैदान केले आम्ही इकडं बिनजोडला.
6-7. हम्म, हम्म.
बिनजोडला गाडी पडली नाही आजपर्यंत.
काय निकाल राहिला होता?
गाडीच पडली नव्हती आजपर्यंत.
पडलीच नाही.
नाही.
बर, आज कसं नियोजन लागलं? आज चित्र्या होता आपशिंगेकरांचा आणि एक चांगला पळणारा नंदी आता नुकतंच आपण बघितलं, देव बकासूर म्हणावं लागेल, बकासूरच्या गळ्यात चित्र्या पळाला. तर
काही नाही, आमचं छोटू ड्रायव्हरनं नियोजन केलं होतं.
हम्म
छोटू व्हायचा फोन आला होता की म्हणे गाडी पळायची का म्हणे, बैल द्या म्हणे, तर झालं नियोजन.
हम्म हम्म बर, किती रुपयाची गाडी होती?
गाडी का 21,000त, 21.
41,000, 41,000.
21 21 42 हजाराची गाडी होती. बरं, समोरची गाडी कोणती होती?
समोरची देवा आणि ओमकार होता.
देवाबाई.
हिंद केसरी तेव्हा बैल लखनमध्ये पळणार सांडू मिस्त्री यांचा.
बर बरं, काय सांगाल, गाडी कशी पळाली हरण्याची?
गाडी
गाडी काय गाडी गाडी पळतेच आपली, गाडीचं काही विषयच नाही. बिनजोडला म्हणलं तर गाडी आम्हाला काही नाही, गाडी खालून टाकून निघली तर आम्हाला, मी कारण की सुट्टी करतो ना, खालून बैल निघला की टेन्शन घेत नाही आम्ही पुढं, बैल बरोबर काय करत ते करतो पुढं.
पण चित्र एक मोठा नंदी आहे आणि हरण्याच्या गळ्यात तर पळणं म्हणजे
नाही, चित्र्या संग पळणं हे आमचं कारण चित्र्या चांगला पळणार बैल आहे.
हम्म. बर
आमचं एक स्वप्न होतं चित्र्यामध्ये पळा म्हणून बैल, कारण ते देव बकासूरमध्ये पळायला होतं, त्याच्यामुळं
बर. हम्म हम्म. तो
आज ते स्वप्न पूर्ण आलं आमचं चित्र्यामध्ये पळून.
तुमची नाही का इच्छा harnya बकासूरच्या काळात पळायला पाहिजे?
इच्छा आहे, पण आता करू नियोजन तिकडे साताऱ्याला गेल्यावर.
हम्म. बरं, मैदानात पश्चिम महाराष्ट्रात ज्यावेळेस harnya पळायला निघतो त्यावेळेस मैदानात तर दोन नावावर बैल पळतो, संदीप माळींच्या पण नावावर पळतो.
हां हा, संदीप माहिती ना.
बर, ते कसं संबंध नेमका हरण्यासोबत?
ते काय संबंध पहिले जुने संबंध आहे म्हणजे मुंबईला होता तेव्हा संबंध.
हम्म.
ते काय राजा माणूस आहे संदीप दादा म्हणलं तर.
बर, प्रज्वल शेठ पण आहे सोबत. प्रज्वल शेठ विषयी काय सांगाल?
ते माईक दे त्यांच्याकडे.
प्रफुल शेठ, काय सांगाल, harnya आणि चित्राची गाडी चांगली पळाली?
नाही, गाडी लय पळाली.
हां, आणि
गाडीनं म्हणजे सुट्टीपासूनच गाडी दोन छकड्याच्या गॅपनेच गाडी आली पुढं.
बिनजोडला देवा आणि harnya, तुमचे जे मित्र आहे सुनील राठोड, त्यांचा देवा आणि harnya ही गाडी जवळपास 7 ते 8 मैदान गुलाल राहिले.
हो. हो, 7-8 बिनजोड केले त्या गाडीने इकडे, टॉप टॉपच्या गाड्या केल्या सगळ्या.
आणि आज गाडी फोडून harnya तरी पण गुलालात राहिला.
नाही, दोन्ही बी बैल पाळणार आहे ना. harnya पण बैल पाळणार आहे, एक नंबरातच बैल आहे आणि देवा पण एक नंबरातलाच बैल आहे.
हम्म.
पाळणारीच बैल आहे दोन्ही. त्याच्यामुळे बैल कोणते बी बैलात पळली तर बैल जर त्यांना शिस्तीची शालेची बैल भेटली तर बैल पाळणारीचे दोन्ही पण.
हम्म. बर. मालक आहे, जाता जाता द्या. दादा, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव शुभम रमेश मगर, राहणार खरपुडी.
बर. बरं बरं. काय सांगाल हरण्याविषयी अजून?
हरण्याविषयी बोलन तेवढं कमी आहे.
हम्म.
harnya कारण मग आपला काळजाचा तुकडाच आहे harnya.
बर. मागच्या वेळेस आपण मुलाखत केली त्यावेळेस रकमेचा विषय केला होता आपण, पण जिथं द्यायचंच नाही तिथं रक्कम विचारून फायदा नाही.
नाही ना, ते विचारणंच भाग नाही ते रक्कम, कारण द्यायचंच नाही ना आपल्याला बैल.
हम्म. हम्म. एक चांगला नंदी तुमच्या दावणीला लागलेला आहे.
हो, चांगलं म्हणजे विषयच नाही काही त्याचा.
याला सेकंदावर पळवलं नाही का तुम्ही शंकरपाटाला?
नाही, सेकंदावर आत्ता माग दोन ते का रविवारीच नंबर गेला आम्ही सेकंदाला.
बरं, कुठल्या मैदानात?
असं सर्व पडले होते घडीवर उठवत
हां.
उठवत पाटीला
पाटीला.
बर.
सेकंद.
सेकंदाचे किती मैदान झाले शंकरपाटात?
सेकंदाचे झाले 30 एक मैदान झाले असन. आम्ही जास्त करून बैल मुंबईला पळवलेलं आहे.
बरं, बिनजोडला.
हा, बिनजोडला.
तिथं काय रिझल्ट राहिला?
सेकंदात म्हणला ना तर लहान आहे गटात ना तर सलग नंबर करेल आम्ही.
हां. हम्म.
25-30 तरी सलग नंबर करेल लहान गटात.
बर.
लहान गटात होता ना harnya तवा. आणि मोठ्या गटात काय, मोठ्या गटात आम्ही नेमकीच मोठ्या गटात घुसलो आणि बैलाला खुरकुता आजार झाला, तर खुरकुताचाच 6 एक महिने गेले.
मुंबईला? हम्म. बर. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर खुरकुतून निघाला, 2-3 अड्डे गेले आणि त्याच्यानंतरच मुंबईला गाडा बैल डायरेक्ट.
हम्म. मग मुंबईला काय रिझल्ट राहिला काय तिथं?
मुंबईला बऱ्याच गाड्या पाड्या. मुंबईला असे काही जास्त दोनच गाड्या पडल्यात फक्त, कारण की ते काही भूलमुळं पडल्या त्या, ही गाडी तासच गेल्यामुळं याच्यामुळं, नाही तर मुंबईला गाडी पडली नव्हती आमची.
बर. बरं बरं, चालतं. शुभेच्छा तुम्हाला. आणि harnya कायम तुम्हाला गोलाला ठेवतो. एक क्षेत्र कुठलंही असो, तीन फेरे असो, शंकरपट असो, सेकंद असो, बिनजोड असो, कुठल्याही क्षेत्रात harnya गुलाल ठेवतोय. हीच म्हणावं लागेल तुमची दावण चांगली आहे आणि कायम तुम्हाला हरण्याने गुलाल ठेवा या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.